पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी खूप सारी मेहनत लागत नाही. कधी कधी एक छोटासा विचारसुद्धा आपल्याला खूप मदत करून जातो. आज आपण अशाच एका छोट्याशा विचाराबद्दल ब बघणार आहोत. तो विचार खूप सकारात्मक आहे, खूप पॉझिटिव्ह आहे आणि तो आपल्या आयुष्यातले जवळजवळ निम्मे प्रॉब्लेम्स कमी करणारा आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या प्रॉब्लेम्सला लढण्याचं बळ मिळणार आहे, आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड डेव्हलप होणार आहे आणि त्याच्यामुळे ज जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यातून बाहेर पडण्यासाठीचे रस्ते आहेत आपल्याला ते अतिशय स्वच्छपणे दिसणार आहेत आणि आपण त्या दृष्टीने प्रयत्न करणार करायला त्याच्यासाठी सज्ज होणार आहोत. आणि त्याचं जे दुःख आहे किंवा आपण जर त्याचा अतिरेक करून घेतलेला आहे त्या दुःखाचा, तो कमी व्हायला त्यांनी मदत मिळणार आहे. तर आज आपण अशा एका छोट्या विचाराची आपण मदत घेणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करत असतो, ज्याच्यामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग आहे, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स आहेत, ग्रॅटिट्यूड, कृतज्ञतेची भावना कशी व्यक्त करायची, रिलॅक्सेशन टेक्निक्स वेगवेगळे आहेत, मन शांत कसं ठेवायचं, नकारात्मक विचारांचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत, असे बरेचसे व्हिडिओज आहेत त्याची तुम्हाला खूप मदत होणार आहे आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते. याच्या व्यतिरिक्त चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्ट दिसतात. आपण वर्गवारी केलेली आहे, कॅटेगरीनुसार व्हिडिओज प्रत्येक प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळतात. हव्या त्या व्हिडिओचा तुम्हाला मदत घेता येऊ शकते. फक्त एकच गोष्ट महत्त्वाची आहे की आपण व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याच्यात ती जी काही माहिती आहे किंवा जे काही सजेशन्स आहेत ते आपण पूर्णतः व्यवस्थित प्रयत्नपूर्वक केले पाहिजेत. अगदी रोजच्या रोज सरावाने त्या गोष्टी केल्या पाहिजेत, तरच त्याचा आपल्याला फायदा मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण सुरू करतो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच त्यातले डिटेल्स तुम्हाला कळतील आणि तुमच्या डाऊट्सचं निरसन होईल, शंकांचं निरसन होणार आहे. तर जसं मी मगाशी म्हटलं, आपल्याला पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी खूप साऱ्या मेहनतीची गरज नाही आहे. आपल्याला छोटासा विचारसुद्धा खूप सारं बळ देऊन जातो. तर आज आपण अशा छोट्याशा विचाराबद्दलच वि बोलणार आहोत आणि त्याची माहिती घेणार आहोत की काय आहे नक्की. त्याच्या आधी मला सगळ्यांना एक विचारायचं आहे की आज आपण आत्ता जे काही करतोय, म्हणजे मी आत्ता बोलते आणि तुम्ही ऐकताय किंवा मला जे बोलायचं आहे ते मुद्दे मला मांडता येत आहेत आणि तुम्हाला ते ऐकून घेण्याची क्षमता तुमची किंवा ते समजून घेण्याची क्षमता किंवा त्याचा अर्थ लावण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे. याच्या मागे एक मोठी यंत्रणा काम करते, एक मोठी सिस्टम काम करते जी खूप खूप अद्भुत आहे. म्हणजे आपण आपल्या पंचेंद्रियांचा वापर तर करतोच आहोत, आपला मेंदू इतका कार्यक्षम आहे की छोट्या छोट्या अगदी डिटेल्स आहेत त्या त्याने इतके साठवून ठेवलेले आहेत. अगदी जन्मापासून आत्तापर्यंत आपण जे काही आयुष्य जगलेलो आहोत त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टींचे अर्थ असे साठवून ठेवलेले आहेत. मेंदूमध्ये वेगवेगळे कप्पे आहेत, प्रत्येक गोष्टीच्या जे स्मृती आहेत, मेमरीज आहेत आणि आत्ता जी माहिती मिळते ती माहिती पूर्वीच्या माहितीशी लिंक करणं, त्याचा अर्थ काढणं आणि इतकंच नाही तर त्या अर्थातून आता आपल्याला पुढे त्याचा काय विचार करायचा आहे किंवा पुढे त्याचा वापर कसा करायचा आहे, ही क्षमता, हे सगळं इतकं मिरॅक्युलस आहे, इतकं अद्भुत आहे की आपण कल्पनाही करू शकणार नाही की एखादी मशीन जर आपण बिघडली घरामधली तर आपलं काम किती खोळंबतं त्याच्यापासून किंवा किती चिडचिड होते की ही मशीन काम करत नाही आहे. जर ही सगळी यंत्रणा बिघडली तर त्याच्यामुळे केवढी मोठी गडबड होऊ शकते हा विचार आपण आधी करायला हवा आहे. आणि ही जी यंत्रणा आहे, ही जी नै नैसर्गिक यंत्रणा आपल्यामध्ये ऑलरेडी आहे, आपल्यामध्ये ती उपजत आहे किंवा आपल्याला निसर्गाने, आपल्याला परमेश्वराकडून मिळालेली ती एक खूप मोठी देणगी आहे. ते म्हणजे ते आपलं शरीर आणि आपलं मन आणि त्याच्या जोडीला आपली बुद्धी, ह्या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून आपण जे जगतो आहोत रोजचं आयुष्य ते सगळं आहे. तर आज आत्ता आपण जे काही करतोय ते करण्यासाठीची जी ही नैसर्गिक यंत्रणा किंवा आपल्याला निसर्गाकडून मिळालेलं हे जे देणं आहे, ही जी देणगी आहे, ही आपण किती जपतोय हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जेव्हा आपण नेगेटिव्ह सेल्फ टॉक म्हणतो किंवा नकारात्मक विचार म्हणतो, त्याच्यामुळे सगळ्यात मोठं नुकसान होतं आहे ते आपल्या मनाचं, आपल्या शरीराचं आणि आपल्या बुद्धीचं सुद्धा. हो, कारण आपल्या बुद्धीने आपण जे काही निर्णय घेत असतो, जे काही आपण लॉजिकली आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात किंवा पुढे जाऊन आपल्याला नवीन काही गोष्टी प्लॅन करायच्या असतात, त्या सगळ्या गोष्टी विस्कळीत होतात आपल्या नेगेटिव्ह थॉट्समुळे, आपल्या नेगेटिव्ह सेल्फ टॉकमुळे. नेगेटिव्ह सेल्फ टॉकवरती मी मागच्याच आठवड्यामध्ये एक व्हिडिओ टाकला आहे, तो अगदी आवर्जून बघा, कारण ते कसं ओळखायचं हे आपण त्याच्यामध्ये बोललेलो आहोत. तर आज आपण काय बोलतोय की त्या नेगेटिव्ह सेल्फ टॉकमुळे किंवा त्या नेगेटिव्ह थॉट्समुळे आपण जी काही आत्ता आपण म्हणतोय की आपल्याला जे निसर्गाकडून मिळालेलं देणं आहे, देणगी आहे, जी बुद्धी, शरीर आणि मन ह्या सगळ्यावरती विस्कळीत परिणाम होतोय आणि ती आपली जी यंत्रणा आहे ती यंत्रणा थोडीशी गडबडते. त्याच्यामुळे आपल्या कामावर परिणाम होतोय, आपल्या आनंदावर परिणाम होतोय, आपली जी प्रोडक्टिव्हिटी आहे, आपली जी कार्यक्षमता आहे त्याच्यावरती परिणाम होतो आहे. आपण जे आपली जी मोटिवेशन आहे, प्रेरणा आहे, काम करण्याचा जो उत्साह आहे त्या त्याच्यावरती परिणाम होतोय, आपल्या नात्यांवरती परिणाम होतो आणि एकंदरच आयुष्याच्या प्रत्येक अंगावरती, प्रत्येक ॲस्पेक्टवरती त्याचा परिणाम होतो आहे. तर अशा या नेगेटिव्ह सेल्फ टॉकमुळे आपण आपल्या शरीराला, मनाला, बुद्धीला किती हानी पोहोचवतोय, किती त्याचं नुकसान करतो आहोत, हा हा एकच विचार आपल्याला मनामध्ये आला पाहिजे आणि आपण त्याच्यासाठी स्वतःची माफी मागितली पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण नेगेटिव्ह विचार करतोय आणि जेव्हा जेव्हा आपल्याला उदास वाटतं, दुःखी वाटतं, त्रास होतो किंवा खूप रडायला येतं आणि खूप जास्त अस्वस्थ वाटतं, तेव्हा तेव्हा मनामध्ये असणारे जे नेगेटिव्ह थॉट्स आहेत किंवा जे नेगेटिव्ह सेल्फ टॉक आहे ते आपण स्वतः तयार केलेलं आहे, त्याची जबाबदारी संपूर्णपणे आपली आहे. जरी आपल्या आजूबाजूची परिस्थिती, माणसं किंवा इतर गोष्टी ह्या नकारात्मक आहेत किंवा त्या त्रासदायक आहेत, तरीसुद्धा त्यांच्याबद्दल विचार हे आपण स्वतः करतो आहोत. ते विचार कोणी आपल्या डोक्यामध्ये टाकलेले नसतात. त्यामुळे त्या विचारांची जबाबदारी आणि त्या विचारांमुळे आलेल्या नकारात्मक भावना यांची सुद्धा जबाबदारी ही आपलीच आहे. तर आपणच स्वतः ते काम करतोय आणि आपणच स्वतःला त्रास देतो आहोत. स्वतःच्या मनावरती, स्वतःच्या बुद्धीवरती, स्वतःच्या शरीरावरती आपणच परिणाम करतो आहोत. कारण नेगेटिव्ह थॉट्समुळे तुमच्या मनावरती जसा परिणाम होतो, बुद्धीवरती, कार्यक्षमतेवर होतो, तसा तुमच्या शरीरावरही सगळ्यात जास्त परिणाम होतो. तुमची सगळी दुखणी, छोट्यातल्या छोट्या दुखण्यापासून ती मोठ्यातल्या मोठ्या दुखण्यापर्यंत सगळ्या दुखण्यांची कारणं निम्मी अधिक ही मानसिकच असतात, निम्म्याहून जास्त ही मानसिकच असतात. भावनांमुळे, नकारात्मक भावनांमुळे शरीर तशाच पद्धतीची यंत्रणा राबवायला लागतं किंवा न नकारात्मक हार्मोन्स, निगेटिव्ह हार्मोन्स रिलीज करते बॉडी आणि सगळी जे काही सुरळीत चालू आहे त्याच्यामध्ये बिघाड व्हायला सुरुवात होते. त्यामुळे हे जे आपल्याला मिळालेलं दे देणं आहे ते आपण जपतोय का? आपण त्याची काळजी घेतोय का? आपल्या शरीराची, मनाची, बुद्धीची? नाही. आपण आपल्या निगेटिव्ह थॉट्समुळे ह्या सगळ्यांना त्रास देतोय. तर ही जबाबदारी आपली आहे की आपल्याला ह्या सगळ्यांची काळजी घ्यायची. आपल्याला ही जी यंत्रणा आहे, जी निसर्गाकडून मिळालेलं हे जे देणं आहे, हे आपल्याला जपायचं आहे. हा एकच पॉझिटिव्ह विचार जर आपण रोज केला ना तर आपल्याला लक्षात येईल की आपण बरेचसे निगेटिव्ह थॉट्स आपल्या मनातून दूर करू शकतो आहोत. का? कारण आपली सगळ्यात मोठी प्रायोरिटी आपलं शरीर, आपलं मन आणि आपली बुद्धी हेच आहे. इतर सगळ्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासाठी तेच आहे, कारण ते जर बिघडलं तर कुठलाच आनंद घेता येणार नाही आहे. म्हणून कुठलाही आनंद, अगदी छोट्यातला छोटा आनंद घेण्यासाठी सुद्धा आपली ही यंत्रणा सुरळीत चालणं गरजेचं आहे आणि ती यंत्रणा सुरळीत चालण्यासाठी आपल्या नकारात्मक विचारांना आपण दूर करणं ही आपली जबाबदारी आहे. त्याच्यामुळे हा एकच विचार पॉझिटिव्ह विचार आहे हा, आणि तार्किक सुद्धा आहे, अगदी वस्तुस्थितीला धरून असणारा विचार आहे. तर हा जर रोज आपण मनामध्ये आणला आणि त्याची आठवण करून दिली स्वतःला की ही माझी जबाबदारी आहे, मला माझ्या निगेटिव्ह थॉट्सवरती काम करायचं आहे, मग ते कसं करायचं, ह्या ह्या बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात ज्याच्यावरती आपण आत्तापर्यंत व्हिडिओज केलेले आहेत, त्याची मदत घेऊन तुम्ही ते करू शकता. पण त्या सगळ्याची सुरुवात आपली इथून होते. तर हा एक चांगला विचार आपण रोज अगदी आवर्जून करावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मदत पोहोचत राहू देत आणि त्याच्यासाठी शेअर करत राहा आणि वेगवेगळ्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.